लोकसभेची निवडणूक आली, काय तुमच्याकडचं वारं, काय सांगाल?
प्रथम मी माझं नाव सांगतो, संतोष विधाटे. आम एक मिनटं. प्रथम मी माझं नाव सांगतो, संतोष विधाटे. आमच्या गावचा विकास म्हणजे भाजपला मतदान आणि आमचं सलग हे पंधरा वर्ष झाले भाजपचा स सरपंच आहे, उपसरपंच भाजपचाच आहे, सदस्य सगळे नऊच्या नऊ भाजपचेच आहे. आणि विकास म्हणजे आमच्या गावचा स बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच. रोड बघसान, पाण्याच्या टाक्या बघसान किंवा इतर कामं काही नळ योजना झाली, सगळे झाले. अतिशय भाजप सरकार एवढं भारी झाले तर नाव ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. आणि आपलं मत मी तर म्हणतो श्रीरंग आप्पा बारणे ह्यांनाच मतदान द्या, तरच विकास पुढं होईन. आणि आपलं सरकार भाजप हे चाललं पाहिजे, आपले मोदी साहेब परत परत तेच आले पाहिजे. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.